पहिले तर एक माफी मागतो का निवडून आल्यानंतर प्रत्येक तालुक्याला भेट द्यायची होती, पण ते शक्य झालं नाही का आचारसंहिता होती, त्याबद्दल माफी मागतो. शिक्षक निवडणूकची आचारसंहिता होती. पण आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो, काय डॉक्टर बोलून गेले, ॲडव्होकेट आहे, आठवण ठेवा. <laughs> काय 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 अजून त्यांना खासदार म्हणून ओळखताय, मी सांगतो माजी खासदार म्हणून आता ओळखायला स्टार्ट करा त्यांना. तसंच येत्या काळात माजी मंत्री होणार आहे काही लोक, काही लोक माजी अध्यक्ष होणार आहे, हे पण लक्षात घ्या. जितेंगे. जसं उदयसिंग दादाने सांगितलं इंजिनाबद्दल एक उदाहरण देतो मी आपल्या सर्वांना. जेव्हा गाडी एकदम स्पीडने जात असते तर कुत्रे पण पडून जातात, काही लोक मुंबईला पडून जातात, पत्रकार परिषद तिथून घेतात, त्यांना पडून लावलंय आपण, तुम्ही सर्वांनी पडून लावलंय खऱ्या अर्थाने, म्हणून मुंबईला पत्रकार परिषद घेतात. तर आज आपण इथे आंदोलन घेतोय, ते मुंबईला थांबले, त्यांना माहिती नंदुरबार त्यांची जागा नाही आता, ते थांबू नाही शकत. पण आता गांभीर्याने येऊया. राम भैया असो, उदयसिंग दादा असो, मुन्ना दादा असो, सर्वांनी, सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, माफ करा, सर्वांनी मुद्दे काढले आहेत. पण वकील म्हणून आज आपल्या सर्वांसमोर मी एक मुद्दा मांडतो. हसरा चेहरा म्हणून प्रचारासमोर आलो, पण आता वकीलच्या मूडमध्ये आलोय मी, म्हणून एक एक मुद्दा काढतो मी. जे आम्ही निवेदन दिले आहे ते आपल्या सर्वांना समजून सांगतो, थोडक्यात समजवतो, ऐकून घ्या कृपा करून. जल जीवनचा खूप मोठा प्रश्न आहे. सोळाशे कोटीचं जे भ्रष्ट सोळाशे कोटीचं निधी आलं होतं जलजीवनला, सव्वीसशे कामे, दोन हजार सहाशे कामे दिली गेली, त्याच्यामध्ये एकशे एकोणसाठ कामेच अजूनपर्यंत पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, ते पण त्याची गॅरंटी नाही. फक्त पंचवीस टक्केपर्यंत आता कामे झाली आहे. तसंच ह्याच्यामध्ये जे ठेकेदारांना काम दिले गेले, टेंडर निघाले, जे जे टेंडर निघाले, निविदा निघाले, त्याच्यामध्ये ठेकेदार ठरला, ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्रक काढला, म्हणजे एस्टिमेट काढला, पंधरा टक्के अजून निधी वाढून दिला यांनी ठेकेदार ठरल्यानंतर. ही मोठी गोष्टी आहे. त्याच्यामध्ये अभियंता बाविस्कर साहेब जे होते त्यांना काढण्यात आलं, त्यांना काढल्यानंतर तरी बिल त्यांच्या नावाने निघत होते, हेही आम्ही प्रश्न त्याच्यात टाकला आहे. तुम्हाला माहिती आहे की गावोगावी जे जे रस्ते आहेत, टक्कर बापामध्ये झालं असेल, तेही कॉन्क्रीटचे जे रस्ते तेही खोदून ठेवले आहे ना, पाईपलाईन लावलाय नळसाठी. जे मुन्नादादांनी सांगितलं की अनेक प्रश्न आहे, गावोगावी प्रश्न आहे, ते तक्रार घेऊन येत आहे, माझ्यासमोर येत आहे. आताही माझ्याकडे फोटो पण आहे, तेही आपल्याला दाखवतो.
बारीपाडाचा फोटो आहे, नवापूरची तक्रार आली आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यातून तक्रार येते आहे. हा नंदुरबार जिल्हा आदिवासी आकांक्षित जिल्हा आहे आणि इकडे लोकांचा दिशाभूल केली जाते, त्यांना लुटलं जात आहे, हे खरंच अन्याय आहे. म्हणून जलजीवनचा एकदम महत्वाचा विषय आम्ही पहिले टाकला आहे. त्यानंतर तीस चौपन्न तीस चौपन्नचे रस्ते काम.